नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Cochin Shipyard Limited, a Government of India enterprise, a Miniratna company under the Ministry of Port, Shipping and Waterways. तर या मिनिस्ट्री अंतर्गत आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत प्रोजेक्ट ऑफिसर या पदाचा. त्यांचा फॉर्म फिलिंगची लिंक इथे अवेलेबल करून दिलेली आहे आणि या जागेसाठी जे क्वालिफिकेशन आहे, एज लिमिट आहे, काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो फॉर्म अप्लाय करण्याची डेट, वेबसाईट जी आहे ती आहे C D N dot D G A L M dot com. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकतात. Cochin Shipyard, a Government of India enterprise यांचं वॅकन्सी नोटिफिकेशन इथे प्रसिद्ध झालेलं आहे चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी. कोचिन शिपयार्ड लिमिटेड कंपनीमध्ये online application, Cochin Shipyard Limited Kochi यासाठीचे ही recruitment आहे. Name on post, education qualification, experience इथे दिलेला आहे. पहिलं पद आहे Project Officer Mechanical on contract basis, degree in mechanical engineering, sixty percent marks पाहिजेत, मिनिमम दोन वर्षाचा अनुभव पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स नंतर ship building company, ship repair company, marine related engineering company or government company establishment, semi government कंपनीमध्ये त्यांचा असणं गरजेचं आहे. Proficiency in experience working in a computerise एन्व्हायरमेंटमध्ये असेल तर त्यांना संधी अगोदर देण्यात येईल. प्रोजेक्ट ऑफिसर इलेक्ट्रिकल आहे, इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधनं सिक्स्टी पर्सेंट मार्क्सने पासआउट असणं गरजेचं आहे. दोन वर्षाचा अनुभव त्यांना रिलेटेड फील्डमध्ये असणं गरजेचं आहे. पुढचं पद आहे Project Officer Electronics, degree in electronics, electronics and telecommunication, electronics instrumentation इंजिनिअरिंगमधनं sixty percent marks सहित पाहिजे. दोन वर्षाचा अनुभव या पदासाठी सुद्धा पाहिजे रिलेटेड क्षेत्रामधनं. Project Officer Civil, sixty percent marks, civil engineering completed, दोन वर्षाचा अनुभव या पोझिशनसाठी पाहिजे. Project Officer Instrumentation, same requirement आहे. Project Officer Information Technology, degree in computer science, information technology, master degree in computer science, computer application, information technology, sixty percent marks, त्याचबरोबर दोन वर्षाचा अनुभव रिलेटेड कोर्समध्ये पाहिजेच. Windows administration, Linux, Java, internet web technology, ABAP, network administration, E R P, सॅपमध्ये त्यांना अनुभव असणं गरजेचं आहे. महत्त्वाचा डेट लक्षात घ्या, चोवीस जूनला फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेले आहे. सतरा जुलै ही फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे.
Number of vacancies and reservation आहे. प्रोजेक्ट ऑफिसर मेकॅनिकल टोटल अडोतीस वॅकन्सी आहेत. प्रोजेक्ट ऑफिसर इलेक्ट्रिकल दहा वॅकन्सी आहेत. प्रोजेक्ट ऑफिसर इलेक्ट्रॉनिक्स सहा वॅकन्सी आहेत. प्रोजेक्ट ऑफिसर सिव्हिल आठ वॅकन्सी आहेत. प्रोजेक्ट ऑफिसर इन्स्ट्रुमेंटेशन एक वॅकन्सी आहे आणि प्रोजेक्ट ऑफिसर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी एक वॅकन्सी आहे. अशा टोटल सिक्स्टी फोर वॅकन्सीजसाठी ही recruitment इथे घेतली जाणार आहे. पिरियड ऑफ कॉन्ट्रॅक्ट असेल तर for maximum period of three इयर्सचा contract इथे केला जाईल. परफॉर्मन्सनुसार तुमचा तो कॉन्ट्रॅक्ट इथे रिन्यू केला जाईल. रिन्युमरेशन जे असेल, फर्स्ट इयर सदोतीस हजार, सेकंड इयर अडोतीस हजार, थर्ड इयर चाळीस हजार आणि तीन हजार रुपये तुम्हाला कम्पन्सेशन फॉर एक्स्ट्रा हवर्स तुम्ही काम केले तर त्याचे दिले जातील. एज लिमिट लक्षात घ्या, तीस वर्ष मॅक्झिमम एज लिमिट तुमचं आहे. O B C non creamy layer candidate असेल तर तीन वर्ष, S C S T candidate असेल तर पाच वर्ष त्यांना एजमध्ये रिलॅक्सेशन देण्यात येईल. O B C non creamy layer candidate असेल तर तेहतीस वर्षापर्यंत तो अप्लाय करू शकतो. एस सी कॅन्डिडेट असेल तर तो पस्तीस वर्षापर्यंत या पोझिशनसाठी अप्लाय करू शकतो. डिसेबिलिटी बेंचमार्कचे कॅन्डिडेट पंचेचाळीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकतात. मेथड ऑफ ॲप्लिकेशन असेल, ऑब्जेक्टिव्ह मेथड ऑफ सिलेक्शन असेल, the method of selection shall be through objective type online test and personal interview. Objective type test पन्नास मार्काची असेल, पर्सनल इंटरव्ह्यू वीस मार्क्स आणि PowerPoint presentation for assessing work experience यावर तीस मार्क्स, असे टोटल शंभर मार्क्सची प्रोसेस इम्प्लिमेंट केली जाईल. त्यानंतर तुमचं सिलेक्शन या प्रोसेसमध्ये इथे डिक्लेअर केलं जाणार आहे. सो ज्या विद्यार्थ्यांची इंजिनिअरिंग पासआउट आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी चांगली अपॉर्च्युनिटी आहे. ज्यांच्याकडे दोन वर्षापेक्षा जास्त एक्सपिरियन्स आहे गव्हर्मेंट सेक्टरमध्ये किंवा शिपयार्ड सेक्टरमध्ये, तर ते सुद्धा याला अप्लाय करू शकतात. यासाठी ॲप्लिकेशन फीज जी आहे ती सातशे रुपये ही घेतली जाणार आहे. एस सी आणि S T आणि P W B D candidate यांना कुठली फीज इथे द्यावी लागणार नाही आहे, ते एक्झम्प्टेड आहेत या फीजमधनं. महत्त्वाची वेबसाईट लक्षात घ्या, कोचिन शिपयार्ड. यात करिअर पेजमध्ये जाऊन सी एस एल कोची या पदावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अप्लाय या पदासाठी करता येणार आहे. सो जे कॅन्डिडेट यासाठी फुलफिल करत असतील रिक्वायरमेंट, त्यांनी नक्की या वॅकन्सीचा पोस्टसाठी अप्लाय करावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.